नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे हे आता पूर्णपणे निश्चित झालेले आहे आणि त्यासाठी जे काही सरकार असेल, राज्य सरकार असेल, त्यांच्या माध्यमातून जी काही समिती असेल ती सुद्धा गठीत करण्यात आलेली आहे. आणि काल सव्वीस नोव्हेंबरला एक परत Gr करण्यात आलेले आहे. या जी आरच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं जे काही बँकेचं कर्ज असेल त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. म्हणजे बँकेला सांगण्यात आलेलं आहे की आता जे बँकेचं कर्ज आहे ते वसूल करण्याकरता किंवा नोटीस देण्याकरता तुम्ही जाऊ नका, अशा पद्धतीचं शासनाच्या माध्यमातून या जी आरच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर जर बँकेचं आपल्याला पुनर्गठन करायचं असेल, बँकेचं परत कर्ज घ्यायचं असेल तर त्याला सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे. कारण तर जे काही शेती पिकाचं नुकसान झालं आणि शेतकऱ्यांना लागणारा निधी असेल त्याची पैशाची आवश्यकता असते, परत तो बँकेचं कर्ज घेईल आणि ते पुढचा व्यवहार धकेल, अशासाठी ही जी काही पुनर्गठन योजना असेल ती राज्य सरकारच्या माध्यमातून चालू करण्यात आलेली आहे. परंतु जर आपण बँकेचं पुनर्गठन जर केलं तर मग आपल्याला बँकेचं कर्जमाफ मिळणार का? कर्ज कर्जमाफीसाठी जे काही शेतकरी पात्र असतील ते राहणार का? आणि त्याचबरोबर एकंदरीत जर बँकेचं कर्जमाफ करायचं झालं असेल तर मग कोणकोणत्या वर्षीचं कर्जमाफ केलं जाऊ शकते, कोणकोणत्या बँकेचं कर्जमाफ केलं जाऊ शकते आणि शेतकऱ्यांनी जर काही चुका नाही केल्या तर निश्चितच आपण या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पात्र असणार आहोत. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे News Agri या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात कर्ज नुकसान झालं आणि नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांना पाहिजे होती कर्जमाफी, यासाठी जे काही विविध संघटना असतील, शेतकरी संघटना असतील यांच्या माध्यमातून सुद्धा उठाव झाले होते. आणि त्यानंतर राज्य सरकारने निर्णय घेतला, जी काही तारीख असेल ती जाहीर केली आणि या तारखेपर्यंत आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं एक आश्वासन देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर जे काही बँकेचं कर्ज असेल ते निश्चितच माफ केले जाईल असं सुद्धा आश्वासन देण्यात आलेले आहे. परंतु आता बँकेला परत जे काही शेतकरी असेल त्या शेतकऱ्यांना परत बँकेच्या कर्जाची गरज आहे, कारण तर शेतकऱ्यांचं पूर्णपणे कंबरडं मोडलेलं आहे, त्याला जे काही उभारणी असेल त्याच्यासाठी परत बँकेचं कर्जाची आवश्यकता असणार आहे आणि त्यासाठी जे काही बँकेच्या माध्यमातून वसुली केली जात होती त्या वसुलीला आता स्थगिती देण्यात आलेली आहे. आणि काल सव्वीस नोव्हेंबरला हा Gr करण्यात आलेला आहे. या जी आरच्या माध्यमातून पूर्णपणे बँकेला सांगण्यात आलेले आहे की कोणत्याही प्रकारची वसुलीही करू नये. आणि त्याचबरोबर जर बँकेचं आपल्याला परत कर्ज घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला पुनर्गठन सुद्धा करता येणार आहे, अशी सुद्धा तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. म्हणजेच बँक आपल्याला परत कर्ज देतील, परंतु आपण हा कर्ज घेतलं पाहिजेत का हे सुद्धा समजून घेण्याचं महत्त्वाचं कारण असणार आहे. कारण तर जे काही नॅशनल बँक असतील, त्याचबरोबर मध्य मध्यवर्ती सहकारी बँक असतील, या पूर्ण बँकेचं कर्जमाफ हे केलं जाणार आहे. यासाठी जी काही समिती असेल ती सुद्धा गठीत झालेली आहे.
आणि जे काही बँकेचं कर्ज असेल, मग दोन हजार अठराचं कर्ज असेल, त्यानंतर जे काही कर्जमाफी झाली होती त्यानंतरचं जे जे काही बँकेचं कर्ज असेल, मग दोन हजार वीसचं असेल, त्यानंतर एकवीसचं असेल, बावीसचं असेल किंवा तेवीसचं किंवा चोवीसचं जे काही बँकेचं कर्ज असेल ते आता माफ केलं जाणार आहे. परंतु आपण जर पुनर्गठन केलं तर यामध्ये परत शेतकऱ्यांचं नुकसान होऊ शकते. कारण तर जे काही आर बी आयचे नियम असतील त्या आर बी आयच्या नियमाप्रमाणे सांगितलं जाते की जो काही शेतकरी नियमित कर्ज भरतो किंवा कर्जाची परतफेड करतो अशा शेतकऱ्यांना बँकेच्या कर्जाची गरजची जे काही कर्जमाफीची गरज असेल ती नसते. आणि निश्चितच जे काही थकीत शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना आर बी आयच्या नियमाप्रमाणे कर्जमाफीही दिली जात असते. परंतु आता राज्य सरकारला त्यामध्ये परत काही शेतकरी वगळायचे आहेत, त्यानंतर जे काही शेतकऱ्यांचं बँकेचं कर्ज असेल ते दिलं जाईल आणि जे काही पुनर्गठन केलेलं असेल त्या शेतकऱ्यांना परत मागच्यासारखं जे काही प्रोत्साहनचं प्रमाण प्रोत्साहनचं अनुदान असेल ते देखील दिलं जाईल. परंतु जे काही पुनर्गठन केलेलं कर्ज असेल ते माफ केलं जाणार नाही आणि जे काही तुमचं मागचं बँकेचं पीक कर्ज असेल ते माफ केलं जाऊ शकते. कारण तर ज्या अर्थी शेतकरी जो काही थकीत जातो आणि थकीत गेल्यानंतरच बँकेचं कर्ज त्याला भरणं शक्य होत नाही, म्हणून जे काही पीक कर्ज असेल ते माफ केलं जाईल, परंतु पुनर्गठन हे माफ केलं जाऊ शकत नाही. आर बी आयचे नियम अशा पद्धतीने सांगतात. आणि त्याचबरोबर जर बँकेचं कर्ज माफ करायचं झालं असतील तर नॅशनल बँकेचं पूर्णपणे माफ केलं जाऊ शकतं. आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारलं जातं की मग एच डी एफ सी बँकेचं माफ केलं जाईल का, I C I C बँकेचं माफ केलं जाईल का, त्याचबरोबर ॲक्सिस बँकेचं माफ केलं जाईल का. तर मित्रांनो हे कर्ज माफ होत नाही, कारण तर ज्या पद्धतीने बँक आपल्याला कर्ज देते त्यावेळेस त्याच वेळेस आपल्याला लिहून घेते की कोणत्या प्रकारची जी काही कर्जमाफी असेल ते आम्ही तुम्हाला देणार नाही. कारण तर ह्या ज्या काही बँक आहेत, ज्या तीन किंवा चार बँक आहेत त्या बँकेचं कर्जमाफी केलं जात नाही, कारण तर त्या प्रायव्हेट बँक आहेत जे काही शासनाच्या माध्यमांना किंवा आर बी आयला धरून आहेत, परंतु त्यांचा व्यवहार हा व्यक्तिगत चालतो. आणि जे काही नॅशनल बँक असतील, मग बडोदा बँक असेल, युनियन बँक असेल, पंजाब नॅशनल बँक असेल, त्याचनंतर तुमची महाराष्ट्र बँक असेल, महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल, त्याचनंतर तुमचं एस बी आय बँक असेल, कॅनडा बँक असेल, त्याचनंतर तुमची युनियन बँक असेल, युको बँक असेल, असे जे काही नॅशनल बँक आहेत, त्याचबरोबर मतस जे काही पतसंस्था असतील त्याच्या देखील शेतकऱ्यांचं कर्जमाफी केलं जाऊ शकते. म्हणजे जे काही मध्यवर्ती सहकारी बँक असतील या सर्व मध्यवर्ती सहकारी बँकेचं सुद्धा कर्जमाफी केलं जाणार आहे. आता हे किती लाखापर्यंत केलं जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज्य सरकार त्याच्या संदर्भात काय अटी टाकते, काय नियम टाकते आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही एकंदरीत कधी केली जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता जे काही नॅशनल बँक असतील त्या नॅशनल बँकेचं पूर्णपणे कर्जमाफी केलं जाऊ शकते, परंतु जर आपण पुनर्गठन केलं तर मग पुनर्गठनचं जो काही पुढचं कर्ज असेल ते आपल्याला माफ केलं जाणार नाही आणि जे काही मागचं जे काही पीक कर्ज असेल ते तुमचं माफ केलं जाऊ शकते. यामध्ये ट्रॅक्टरचं सुद्धा कर्ज माफ केलं जाणार नाही, त्याचबरोबर तुमचं पी व्ही सी पाईप म्हणजे पाईपलाईन जे काही आपल्या शेतामध्ये खोदलेलं असेल त्याचं देखील कर्ज माफ केलं जाणार नाही. आणि त्याचबरोबर जे काही बोरवेल असेल त्या बोरवेलसाठी जर आपण लोन घेतला असेल, तार कुंपणचं लोन घेतलं असेल तर हे देखील शेतकऱ्यांचं कर्ज माफ हे केलं जाऊ शकत नाही. कारण तर आर बी आयचे नियम आणि राज्य सरकारचा जो काही नियम असेल, अटी असतील त्याप्रमाणे ही शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. आजच्या संदर्भात नेमकं तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा.